नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मँगो फालुदा. उन्हाळ्याचा सीझन आहे, आंबेसुद्धा आहेत मार्केटमध्ये, त्यामुळे थंडगार असं काहीतरी पिण्यासाठी बनवणार आहोत. आज आपण होममेड मँगो फालुदा बनवत आहोत. घरच्या घरी घरच्या पद्धतीने मँगो फालुदा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. फालुदा बनवण्यासाठी आपण इथे पहिले सब्जाचे सीड घेतलेले आहेत. मी इथे वाटीमध्ये आपण याच्यामध्ये दोन चमचे या एका वाटीमध्ये सब्जाचे हे सीड आहेत, बिया आहेत, त्या घालणार आहोत. पाच मिनिट भिजत घालायचे आहेत, पटकन भिजतात. इथे आपण पाणी घातलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. हे पाच मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटात फुलतात ह्या, जास्त वेळ लागत नाही. आणि ह्या तुम्ही दिवसभर थोडं थोडं पाण्यामध्ये टाकून पिऊ शकता, कारण सब्जा थंड असतो. आता उन्हाळ्याचा सीझन आहे, उन्हाळ्यामध्ये सब्जा जास्तीत जास्त पिला पा पाण्यामध्ये टाकून, ज्यूसमध्ये टाकून पिला पाहिजे, जेणेकरून शरीराला तेवढं उन्हाळ्याचा त्रास होत नाही, डिहायड्रेशन होत नाही. त्याच्यामुळे सब्जाचे सीड खूप चांगले असतात. आपण हे झाकून ठेवूया आता. आता इथे गॅसवर आपण एक पिशवी अर्धा लिटर दूध तापासं ठेवलं आहे. आधी आपण हे दूध चांगलं उकळून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस करूया. इथे आपलं दूध आता चांगलं उकळलेलं आहे, बघू शकता तुम्ही, दूध आपण चांगलं उकळून घेतलेलं आहे. थोडंसं मी त्याला एक मिनिट उकळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालत आहे, अगदीच थोडीशी. इथे मी चार चमचे साखर घेतलेली आहे. साखर जास्त वापरायची नाही का आपण, कारण आपण मँगो फालुदा बनवत आहोत, आपला मँगोचा रस पण गोड आहेच, त्याच्यामुळे इथे मी चारच चमचे साखर घालत आहे. आता साखर चांगली वितळून घ्यायची आहे गरम दुधामध्ये. साखरेच्या ऐवजी तुम्ही पावडर शुगरसुद्धा वापरू शकता अगदी. आता इथे आपण साखर विरघळून घेतलेली आहे. इथे मी बारीक शेव घेतलेली आहे. ही आपण शेवया जी खीर बनवतो ती शेव आहे. फालुद्यासाठी वेगळी शेवसुद्धा मिळते मार्केटमध्ये, वेगळं पॅकेट असतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आपण ही शेवयाची शे शेव वापरणार आहोत. आता ही शेव तुम्ही वेगळी पाण्यामध्ये उकळूनसुद्धा घेऊ शकता, ग त्याला शिजवून घेऊ शकता, पण आपण डायरेक्ट दुधामध्ये घालणार आहोत आणि दुधामध्येच हिला शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ शिजवायची नाही आहे शेव, कारण शेव पटकन शिजते ही, जास्त वेळ लागत नाही. दूध आपलं चांगलं गरम झालेलं आहे. एक दोन मिनिट मी ही शेव दुधामध्ये चांगली शिजवून घेणार आहे. आता इथे शेव आपण शिजवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, पटकन शिजते ही शेव. आपण होममेड फालुदा बनवत आहोत, mango falooda, homemade mango falooda बनवत आहोत, त्याच्यामुळे मी शेव डायरेक्ट दुधामध्ये घातलेली आहे. ही तुम्ही वेगळीसुद्धा पाण्यामधून उकळून घेऊन सर्व करू शकता डायरेक्ट ग्लासमध्ये, पण आपण ही डायरेक्ट दुधामध्ये शिजवून घेतलेली आहे. आता ही आपली शेव वगैरे झालेली आहे, आपलं हे रेडी. आता हे दूध थंड करायचं आहे, थंड करून घ्यायचं पूर्णपणे आणि मग आपण सर्व करायचं आहे मँगो फालुदा. इथे आपण आता दोन आंबे घेतलेले आहेत. आंबे आपल्याला हे करायचे आहेत, त्यातले पल्स काढून घ्यायचे आहेत, जे साल काढते आणि आतला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे.
बघू शकता. आता यातला आपण ना पहिले गर काढून घेऊया. इथे आपण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. थोडासा गर मी बाजूला ठेवला आहे. आता हा ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. हा थोडासा वाटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला फिरवून घ्यायचा आहे जरा मिक्सरला. थोडंसं दूध घालत आहे, अगदीच थोडंसं दूध घालायचं आहे. अगदी थोडंसं आपण दूध घातलेलं आहे. आता हा पल्स आपल्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे भांड्यामध्ये. आता इथे आंब्याचा गर आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, बघू शकता. आता इथे दूध पण आपण थंड करून घेतलेलं आहे. शेवया ज्या घालून आपण दूध गरम करून घेतलेलं ते आपलं दूध आता थंड झालेलं आहे. याच्यामध्ये हा जो गर आपण मिक्सरला लावून घेतलेला आहे तो घालणार आहोत. सर्व गर मिक्स करायचा आहे. आता इथे आंब्याचा गर आपण पूर्ण याच्यामध्ये दुधामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये जो सब्जा मी भिजसा घातला होता दोन चमचे, त्यातला थोडा सब्जा घालणार आहे. सगळा घातला तरी चालेल, आपण थोडासा ग्लासमध्ये घालण्यासाठी ठेवणार आहोत. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे आपला फालुदा रेडी झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. आता आपण इथे एक काचेचा ग्लास घेतलेला आहे. आपण फालुदा याच्यामध्ये सर्व करूया. याच्यामध्ये मी थोडासा खाली सब्जा घालत आहे. इथे फालुदा मी ग्लासमध्ये ओतत आहे. आता यामध्ये आपण व्हॅनिला आईस्क्रीम घालत आहोत. हे आईस्क्रीम आपण घरच्या घरी बनवलेले आहे, घरी बनवलेले आहे, तेच आपण यामध्ये वापरत आहोत. वरून थोडे पिस्ता आणि बदामचे पीस घालत आहे मी, ड्रायफ्रूट्स. थोडेसे आंब्याचे छोटे छोटे लहान तुकडे केले होते पीस, ते घालत आहे. इथे आपला मँगो फालुदा तयार झालेला आहे. एकदम मस्त असा मँगो फालुदा तयार झालेला आहे. होममेड मँगो फालुदा आपण बनवला आहे. घरच्या घरी मँगो फालुदा कसा बनवायचा ते आज आपण पाहिलं. थंडगार असा मँगो फालुदा आपला तयार झालेला आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.